हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना good morning good morning good morning, शुभ सकाळ सगळ्यांना. तर भावा बहिणींनो, आज काल आपल्या शिवण्याचा वाढदिवस झाला, कस काय झाला, आवडला का सगळ्यांना? ए सर कवाची काय हो का बसली उठून आणि चाललाय बघा आता चुरका. आलं तुमचं दाजी आलं,
बर्थडे लय झाला बर्थडे.
दाजी आलं दाजी. खुशाल कवर बी डारा डारा गोर झोपती बाय पोरगी.
ए बाया बाया परत झोपली होती, परत झोप लागली होती. मी तुझ्या आधी उठली होती माहिती का तुला?
हा तर आलं तुमचं दाजी.
इथे की पियाला
दाजीने काय अजून बाजार घेऊन या म्हणलं दाजीला तुमच्या. काल तालुक्याला गेली भावा बहिणीनं, पण काय झालं माहितीये का, बाजाराचं अन्न नाही झालं मला. अं, ती काय झालं, तालुक्याला गेली पण शिवण्याच्या बड्डेची तयारी म्हणजे ही करता करता मला जरा टाइमच झाला. काय हो म्हणते त्याला, हा खरेदी खरेदी
शॉपिंग.
शॉपिंग शॉपिंग करता करता टाइम झाला. तर काल शिवण्याचा जी वाढदिवस झाला ती कसा झाला, चांगला झाला ना भाऊ बहिणीनं? केला आपला साधा भोळ्या पद्धतीने. हे का अजून बर्थडेचं काढलं पण नाही, ती साध्या भोळ्या पद्धतीनं केला आपला नाही म्हणून. त्याच्यात तुमचं दाजीने कामाला गेलत आणि मग मला जावं लागलं ना, मग तयारी करायला काही एवढी भेटली नाही. आपली जी काल सकाळची साडी नेसलेली होती त्याच्यावरच साजरा केला बड्डे. होय,
मग काय
त्याच्यावर साजरा केला बड्डे.
अरे खूप उठायला लागलं.
आ
हो का?
फुग ठेवले तर काढून तरी फोडलं काय फुग पोरांनी. चला की तालुक्याला घेऊन. पण योगी नाराज झाली राव भाऊ बहिणीनं. योगी म्हणती की तू बड्डेला आम्हाला पार्टी द्यायला पाहिजे होती. हा
पार्टी असं फॅमिली पाहिजे मग मग जमल.
प्यायलाच पाहिजे.
खुशालच म्हणती पार्ट्या द्यायला पाहिजेत आम्हाला. बघितलं का
अजून कुठली फॅमिली आणायची? सगळे सगळं होतं की.
नाही आता पुरी गेले ना शाळेत पुरी.
आज नाही, आज नाही बर्थडे दिवशी.
नाही, त्यांना कारण पाहिजे कोणतं तरी.
पण आज नाही बर्थडे नाही जायचं की मग पिलीच्या बर्थडेला.
पियाचा बड्डे आलाय ना आता, किती आता तिचा सात तारखेला आहे, सात आठ नऊ, सात आठ नऊ तिचा वाढदिवसाची तारीख आहे. काय बघताय माझ्याकडे?
तुझ्याकडे काय काय बघू बघ आता काही नाही.
मग माझ्याकडे काय बघताय?
सात आठ नऊ सरळ विचार. सात आठ नऊ, सात तारीख आठवा महिना नववा वर्ष लागा.
हा सात आठ नऊ पियाची जन्म तारीख आहे.
ते काहीतरी शुभ असणार आहे बरं का पोरगी.
हा डायरेक्ट शेड लागलं, शेड <laughs> काय म्हणतात ती, सात आठ नऊ.
बघ की तू.
बघा ना एवढ्या भाग्यवान लेकी झाल्या तर म्हणजे मिळाल्या ते तुमच्या दाजीला कळाय पाहिजे की एवढ्या भाग्यवान लेकी नशिबा कुणाच्या नशिबात असते त्या. हा आणि तीन तीन लक्ष्मी आहेत, तीन तीन.
अरे आता एक खांद्यावर घेऊ का, एक ह्या बगलेला, एक घे बगलेला, एक खांद्यावर काय करायचं?
बघा बघा कौतिक, बघा कौतिक हाय का म्हणतात खांद्यावर घेऊ का?
हा कडव घ्यायचं का दोन साईडला दोन कडव आणि एक खांद्यावर,
आणि खांद्यावर घेतल्या तरी काय लय ही झालं वय, बाप लेक लग्नाला आली तरी खांद्यावर घेतात, आणि तुम्हाला काय कौतिक वाटतंय का काय?
मग आता काय
हा हाय का? आणि ती मग असं बोलाय गेलं की मग माझं तोंड दिसत.
अहो काय बाबा म्हणलं बहिण, आज आहे दाजीला सुट्टी आणि मग आज दाजी घरी तर बघा तुम्ही जरा नाही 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 बघा तुम्ही जरा नजर बघा, अशी माझ्याकडे बघणार त्या नजरेने असं जरा तोंड फुगवणार, म्हणजे मी घरी आहे आज घरी.
हा मग ती दाजीला सुट्टी सगळ्यांना माहित आहे हो. थांबा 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 थांबा, सगळ्यांना माहितीये तुम्ही एक दिवस कामाला आणि दोन दिवस घरी असता, ही सगळ्यांना माहितीये. तुम्हाला सुट्टी पडती चार दिवस आठ दिवस, आता ह्याच्यावर आठ दिवस पडती का दहा दिवस पडती ही त्यांना बी माहिती नाही ना. त्याच्यामुळे कशी आहे त्यांना माहित झालंय, भावा बहिणींना सगळ्यांना माहिती झालंय की तुम्ही कामाला कवा जाता घरी कवा असता, त्याच्यामुळे सांगायची गरज नाही. आणि तुम्ही सांगू बी नका सुट्टी आहे म्हणून, कारण की तुम्ही बसलेला दिसला त्यांना माहिती झालंय की तुम्हाला सुट्टीच आहे म्हणून. का फुग सगळं बाहेर आलं. फोडायचं का तुमच्या बर्थडेच्या नावाने का सुट्टीच्या नावाने?
आमचा बर्थडे आता आमचा तर बर्थडे का साजराच नाही केला ना आपण करीत बी नाही.
हा आता तुम्ही आमचं, आम्ही लय करतो आमचं बर्थडे,
आता मागच का काय ना ते आपला बर्थडे आहे म्हणून माहित नाही का नाही काहीच.
आम्हा आपला नसतो बर्थडे, आपण नाही साजरा करत भाऊ बहिणीनं बर्थडे चिड्डे.
चला आता कसं आहे लेकर बाळ त्याच्यामुळे त्यांचं बर्थडे
चला पार्टी द्या आज, चला.
पार्टी
हा
तुम्हाला पार्टी द्यायचं म्हणल्यावर मग खायचं बंद करावं लागेल मला घरात.
पार्टी करेंगे आज, पार्टी करेंगे, तुमच्या दाजी से भी नहीं डरेंगे.
हा
ती फुग ठेवा पियाच्या वाढदिवसाला होत्याला बचत करून करावं लागतात वाढदिवस पण.
काय नाही, एक एक डोक्याला लावू, इकडून एक इकडून एक
तुमच्या लावू का?
लावू ना डोक्याला.
नाही तुमच्याच लावू.
बरं आता काय माहिती आहे का बाबा, तुमच्या लक्षात येत आहे का बायको कशाला म्हणते तालुक्याला घेऊन जा. आता पंचमी आली बघा जवळ, तयारी.
हा मग दाजीने लय आता काय म्हणतात सगळं घेऊन देणार आहे ना दाजी, त्याच्यामुळे चल म्हणत असत.
आता पंचमी लांबच आहे अजून तोपर्यंत.
तुम्ही तुमच्यापासून चालली मी, गपच गपच बसा तुम्ही, उगाच काहीतरी. चला लय काम पडलंय.
काय आता गॅस काय वाशी तर गॅसचा पिसा काय
घ्यायचा फुग्याचा येत असल,
हा गॅसचा बघ बरं आतमध्ये
घ्यायचा काय वास येतोय?
नाही गॅस गॅस नाही चालू. चहा पाणी झालं, सगळं झालं. पंचमी आली, तुमचं दाजी आता खरेदी करून देणार का मला एवढं? तवा लागलं पंचमीचं नावाल सांगाय. हा
तो काय माझं बघितलंय
हो, चला की मग ते घेऊन.
आता नाही, पंचमी अजून लांब आहे.
काय बघितलं तर बघितलं का पंचमी लांब आहे.
हॅलो हॅलो, अहो त्या म्हणलं नामदेवच्या घरी सांगावा ते म- ते काय झालं, ती नामदेव ती त्याची जाळी नसती वरची ती आणि लायटर विसरला, ती चेक करायचं मला बसलाय डांबरेला घेऊन गॅस.
आज ऊन पडलंय भाऊ बहिणीनं चांगलं. आज जरा ऊन पडलंय चांगलं, जरा फ्रेश वातावरण वाटायला लागलं, नाही तर सारखं दुपाट दुपाट वातावरण झालं होतं.
ते नामदेवच्या बायकोला म्हणावं ते लायटर आणि तिची वरच नसतंय ती गोल,
दुपाट दुपाट सगळं वातावरण झालं होतं दुपाट.
ते घेऊन जा म्हणावं तिथं ते चेक करायला गॅस.
आज जरा फ्रेश वातावरण झालं या. पाऊस जरा बंद झाला ना, तरी काल पण येतच होती झिमझिम. यवगी तिकडे जाऊन बसली का? आणि रोगट वातावरण आहे जरा, त्याच्यामुळे हो का फुलं पण जरा कमीच झाली आपल्या मधुमालतीच्या वेलाची. वातावरणच रोगट आहे. काय सासूबाई
काय नाही, बसलोय आपलं.
बसलाय वय? हो का कमी झाली. रोगट वातावरण असल्यामुळं म्हणजे असं होत.
ए संजूला बोलव ग इकडे.
होय व तुम्हाला बोलावते आते, काय माहिती.
हा काय
काम आहे, काम आहे, ये लवकर.
काय दाजी करमताय का नाही? कसं वाटतंय आमच्याकडचं वातावरण?
फ्रेश वाटतंय आपल्या तिकडे, बरं वाटतंय,
हा तुमच्या इथल्यापेक्षा बरं वाटतंय वय?
मोकळी हवा.
मोकळी हवा, गार हवा. भाजीपाला काय म्हणतोय आमचा?
त्याला फुलं आलंय काय ग? त्या झाडाला एक पांढरं दिसतंय ती.
हा फुलं येतात की मग त्याला जाय जोयला.
जायचं आहे का ते?
हम्म कोथमीर उगावली बर का बारकी बारकी ही शेपूची भाजी.
मेथीची भाजी अशी का झाली मार्केटला काय का?
अगं रोग पडला ना वातावरणामुळे, ती काय रोग पडलाय, ती काय ती बी भाजी किडली आहे.
हे सारखं पाणी चाललंय.
पाण्याचा नाही विषय इथं काय येत, सारखं पाणी इथं ही किडलंय, ही काय ही झालंय, रोग पडला रोग, पानं किडली.
ते तिकडे काय आहे?
हा कोणचं भेंडी
ते काय आहे? शापूच्या पलीकडे ते भेंडी बी लावली का?
मग
लय जवळ लागली का पण?
ती दादाच्या आईने लावली ग, लय जवळ जवळ उपटून हे करावं लागल.
हम्म. मेथी शापूची पण मुळं पण लय असं जवळ जवळ लागलं.
हे काय इथं गवारी लावल्यात, गवारच्या शेंगा आणि कोथिंबीर टाकली ही आणि गवार.
बघा एक माळ
आता ह्याला लय टाइम.
कारल्याचा यायला आहे का ते वर चढवायला पाहिजे.
हा ते काय तिथं
कारलं भारी होतं, त्याला लय लागतो ते बिगर औषधाची.
मांडव टाकावं लागेल ना त्याला.
हम्म.
हे काय खाल्ली काय रोग पडला ग, रोगटलं झाले ही.
ती पालक आहे का काय?
हा पालक पण ती रोग आटलं ना, आणि त्याच्यात सारं दगड खडवानच होत इथं.
हम्म.
मोगऱ्याच्या कांड्या बघ ना मी लावलेल्या कसले आले ते.
पुढे
तिथं एक, हिथं एक, तिकडं एक, सगळ्या फुटल्या त्या.
होय ना, पावसामुळे
हा हे काय कारल्याला फुलं यायला लागल्यात आता.
कारलं लय भारी लागतं बिगर औषध.
हा करेला फुलं यायला लागले ना.
दोडका बी चांगला फुटला मग याला
हा ते काय तिथं यायला आले तर.
लावलाय का दोडका? लावलाय दोडका लावला
हा हा बीट लावलं होत. हे काय रोग आटलं, ही सगळे रोग पडलाय भाज्यांवर, ह्याला औषध पाहिजेत. होतो उशीर कवा कवा, त्याला काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं. होय
मग काय,
होय व या या की ती आत्या बोलावत्यात, काय म्हणतात बघा. काय व भावा बहिणी का एवढी मेथीची भाजी लावलेली, रोगाट रोगाट झाली, रोग पडला. म्हणलं आमच्या सासूबाईला एखादी पेंडी देईन जनजनीत कराय.
मी एखादं नेले.
<laughs> योगी नेली असती एखादी. हा
हा ती लायटर आणि ती गॅस तर वरत ती मनाशी होती.
रेग्युलेटर
ती ती नेलंय जाळ निघायचं काय ती बोल ती चेक करा ती नाही लागायचं का मोकारच काय.
आणि गट्टू आपल्या आपल्याला बी त्या दोन शिगड्याच्या ह्याला गट्टू आणावं लागल, रेग्युलेटर आणावं लागल एक.
तुझी शेगडी पहिले खराब झाली काय?
आणली की नीट करून हाय की मी तीन ह्याची कप्प्याची आणली शिगडी.
मी मला खराब झाली काय मी आणली?
अगं तिला ही झालते ना माग ही झालत, मग मी आणली नीट करून तिला.
आई बापाने रॅक दिलेलं बाहेर टाकलंय.
नाही ग करायचंय ग, ठेवायचंय तिकडं,
वाग बापाची आठवण आहे.
मग ठेवायचंय ना ती नीटनाटक करून. बघ आता धुवून धावून
भले ते कपडे ते ठेवायचं, कपडे ठेवाय करायचं असं वापराय.
नाही, धुवून धावून तिकडे ठेवायचं शेड मध्ये.
हम्म. ते कोणते वाळे कपडे तिथं ठेवायचे, वापरायचे, करायचे. चमडीला डोक्याची खाजावते अगं माझ्या त्या कोंड्यावर.
गार डोंगराची हवा आज जरा फ्रेश वातावरण हाय. अग बाय हाय, फ्रेश वातावरण हाय.
काय राहिलं म्हणजे
काय काम आहे का तुमचं?
ते मी बघाय चालली तेव्हा बघतोय तिच्याकडे. लय
उभा राहा ना सर.
लय लांब आली दिलं बाय. बर बर, कराळ्याची दिला बाय गिराय.
आज मंगळवार आहे, मंगळवार काय हाय का नाही पार्ट्या फिरट्या काय?
आता जा ना
येवगीला विचारती, येवगीला
मग आता तिथं असते जाऊ.
काय म्हणजे आम्ही मागाय जाऊ काय बरोबर येवगीला घेऊन?
हा हा
हो हा
काय झालं मला काय झालं, मी बी जाते ना.
मग दगडाने ताणत्याला मला बी.
येवगीला घेऊन जाऊ का बरबाट मागाय? आता
हा मी बी जाणार आहे.
आता आमच्या सारख्याच वेगळं आहे, आम्ही रहिवासी आहे तर त्याच्यामुळं काय नाही, पण पाहुण्या रावळ्याला उगाच वाटतं व. मस्त पाहुणं आमचं नाग नको म्हणणार नाही येणार, पण उगाच वाटतंय व, नको वाटतंय. होय पाहुणं जायचं.
बैरला भाऊ बहिणींनो बरबड मागायच्या म्हणते मला आता.
आणि हो बर का, आणि इडी वाकडी कपडे घालायचे आपली, आणि इडी वाकडी घालून
हम्म हेच फाडो
आणि मग ही काय लय शानी येत वय, येडी वाकडीच आहे तर काय आम्ही काय हायवे ड्रेस घालून जाणार आहे?
किसा बिसा असा बाहेर काढून जाय फाटलं.
हायवे ड्रेस घालून जाणार हायवे तवा बरबाट मागायला दिलं तर पाहिजे ना.
इडी वाकडी. त्या बाया त्या बाया म्हणत्याल बाया लय लांबून आले त्या,
हायवे ड्रेस घातल्यावर कुणी दिल का भाऊ बहिणीनं बरबाट सांगा बरं?
त्यांना द्या.
पंक्तीला बसा म्हणते जेवायला हायवे ड्रेस बघून. <laughs> किटली भरून यायचं नाही, परात भरून तिथंच खावं लागल. सगळ्या मोगऱ्याच्या कांड्या लय भारी फुटल्या ते माझ्या. औषध सांगा औषध, मेथीच्या भाजीला काय करावं?
गडी मग हो हा काय त्यांचं नाव
किती हे फवाराची नाही, दगड होत सगळं दगाड खाडवान, त्याच्यामुळे ते उपजाऱ्याच आली नाही.
फवारायची डायरेक्ट ती.
अरे वासवाय तिथं.
ते नाही नाही तो तर तिकडे ती पालक काहीतरी आहे ना ती.
सर किड किडलं किडलेवान झालंय ते, धुगाट धुगाट वातावरण.
आणि मग त्याला फवाराय पाहिजे नव्हतं,
हा दोघा दोघा त्यांना रोग पड
फवाराय पाहिजे नव्हतं त्याला.
आणि त्या त्या अलीकडे भाजीला वासवाय हा.
मग ह्या पावसामुळे
नाही सकाळचं ऊन लागतं की त्याला, सकाळचं ऊन लागलं ना झाडांना दिवसभर किती बी सावलीत असू द्या काय नसतं त्याला.
अगं ह्या पावसाने तर भाजीपाला नाश झालाय, म्हणतर मैदाळा माग झालाय.
आणि ती कोणची भाजी आहे? होय ती वर वर आले.
पालकाची भाजी, शापूची भाजी, चुक्याची भाजी, मेथीची भाजी
हवा ग बाय.
मग खायासाठीच लावली की. पण ती आता खायला येईल तवा खरं खर्च करून मी अजून अजून तर तिला काय किडा किडाल्यावानीच झाली.
वांग्याचं रोप आकडे उगालं का नाही?
कशाचं आव उगावलंच नाही, टांबाटीच बुलुक मुलुक भर उगावले ती.
काय झालं काय झालं ग?
आणि वांग कुठं गायब झालं कोणास ठाव.
टमाटे आले ग.
टमाटे आली पण वांगी नाही आली.
येते येते दम धरून वाहून गेल्या काय तिकडं?
काय हा काय माहिती, पण कुठं का वाहून गेली तर उगवाय पाहिजेत ना.
हा,
रोप होती काल बर का, बाजारात आणणार होती पण म्हणलं आता लय उशीर झालता काल म्हणून नाही आण
वांग्याचं नाही ना
नाही वांग्याची उगलीच नाही.
टमाट्याचं लय आलंय.
टमाटा आकच आलंय जेवढं बी टाकलं तेवढं.
दोडकं आले, सारं उगून आले.
हा
एका जागेवर टमाटर फेकलाय.
मग अहो ती फोडून लावायचं परत,
मोडून लावायचं ना रोप.
रोप फोडून लावायचे.
कोथमीर लय छान आली.
हा
गवाऱ्या जरा पातळ झाल्या काय
काय माहिती आता उगावल्या नसतील काय काय.
त्याच्यात उगाल्या नसत्या काही खड्यांमुळं.
हा खड्यांमुळं खड लय होत ना, भुसभुशीत असत ना उलीस, लय भारी उगावलं असतं ती.
हम्म, खड्यांमुळं
हा ती किडकीत झालेत व पानं त्याची.
आणि नवीन रान आहे ती, नवीन माती काढ.
आता त्याला ही नाही ना ते पावसामुळं
हा रोग पडला का काय?
हा रोग पडायचा त्या ह्याला मुळ्याला तर किती रोग पडाय.
हा तीच म्हणते ना मी, काय करावं लागेल त्याला
आता एवढूशाला काय फवारा हाणता येईना, काही करता येईना.
आता का त्याला वाईस मोठा व्हायला पाहिजे, मग त्याला हे
हा,
आता?
कर.
हाय असंच ठेवायचं का मग?
मोठ्याच जाऊ द्या, हायच किती ते थोड्यासाठी एक पंप एकशे वीस रुपयाचे पंप आणावं लागेल एक फवारा.
हा,
बाई एकात आणून खाईन भाजी, मरू दे तिकडं.
हा, मग मी तेच म्हणते, थोड्यासाठी कोण त्याला गाडी लागल.
<laughs> एकशे वीस रुपयाचा पंप आणूस तर. हा आली जी एवढी पदरात पडल तेवढी घ्यायची पाडून.
त्याला.
मग तुला काय नाही खायला भेटलं ना, दोडक शेपू आणि मेथी भेटली तरी समाधान.
हा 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 समाधान. कशाला डोकं चालवायचं लय.
हा,
त्याच्यात दगड ही सर चोपणाच आहे ना, म्हणजे लय खडू खाया.
वर काढू घे वर.
हा ह्याच्यात फक्त अशी आहे ना निबार झाडच, भाजीपाला नाही, वांगी अशी फोडून लावून.
हम्म, ओढून लावून
हा
ही माती नवीन टाकली ना उकरून.
नाही नाही, पण एका मुळीवरला बारीक ह्याचा येणारच नाही.
येणार नाही. हा
त्याला झाड मुळी मिरच्या, वांगे, गाय, पुन्हा टमाट, दोडका, भोपळा असलं येणार त्याच्यात.
हा हा मग असलंच असलंच लावायचं. हा असलं येणार. राईट राईट वा वा, ही तसं आहे ना जागा.
हा.
चला मग भावा बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. ए ढबरे बाय कर.
Bye bye.